सर्वे गावामध्ये भैरवनाथाच्या मंदिरासमोर आपल्या गावचे सुपुत्र, या गावचे माजी उपसरपंच, आपले सर्वांचे सहकारी आणि एक यशस्वी उद्योजक सुनीलजी कोलते यांनी महिंद्रा कंपनीच्या सहा गाड्या आज या ठिकाणी व्यवसायासाठी विकत घेतलेल्या आहेत आणि त्यांचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी ज्यांच्याकडे ही महिंद्रा कंपनीची एजन्सी आहे ते पुण्याचे माजी महापौर पांडुरंग आप्पा तरवडे यांचे चिरंजीव अविनाश दादा तरवडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या तालुक्याचे नेते, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, आपल्या गावचे सुपुत्र विजयदादा कोलते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माणिकराव झेंडे हे या ठिकाणी गाडीच्या पूजनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि विशेषतः आज गावातील सर्व लहान थोर वडीलधाऱ्यांच्या पासून तरुणांच्या पर्यंत एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसतंय की आपल्यातलाच एक मुलगा यशस्वी उद्योजक होतोय आणि त्याला पाठिंबा देणं, त्याला स्फूर्ती देणं, त्याच्या पाठीवर थाप टाकणं ही निश्चितपणानं ती स्फूर्ती घेऊन तो पुढे त्या ठिकाणी जात असताना त्याला पाठिंबा देणं यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचं मी सुनील कोलते आणि परिवाराच्या वतीनं स्वागत करतो.
ज्यांनी आता आपले विचार मांडले ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य, आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय सुदामाप्पा झेंडे पाटील, अविनाश तरवडे, आपले आदरणीय शांताराम बापू वायकर मामा, संभाजीदादा आणि सगळेच उपस्थित बंधू आणि सहकारी मित्रांनो, सुनीलचा हा कौतुकाचा सोहळा आपण अनेक दिवस पाहतोय आणि दरवर्षी पुन्हा पुन्हा त्याच्यात प्रगती होते, या गोष्टीचा आनंद आहे. पिसर्व्याच्या प्रत्येक माणसाबद्दल मी हे सांगतो स्वप्नील, की पिसर्वे गाव हा एक मोठा ब्रँड तयार झालाय. तुम्ही प्रामाणिकपणे कुठल्याही क्षेत्रात यशस्वी कारकीर्द करायची ठरवा, चांगलं वागा, निष्ठेने काम करा, बँकांशी चांगले व्यवहार ठेवा. माणूस गरीब माणूस, सुनीलची गरिबी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे, तो किती मोठा होऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे तात्या त्यांनी केलेली ही सगळी प्रगती.
नमस्कार.
सगळं करू आभारी.
मी अ, सर्वप्रथम अ, विजयदादा कोलते व सुदाम आप्पा इंगळे आणि सुनील शेठ कोलते व तुमचे पिसर्वे गा गावाचे ग्रामस्थ यांचे सर्वांचे आभार मानतो की त्यांनी एक अं, आम्ही सुद्धा आमच्या वडिलांनी हमालीपासून व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. म्हणजे आम्ही म्हणजे चांदीचा का सोन्याचा चमचा घेऊन पोटाने आलेलो नाहीये, आम्ही सुद्धा खालून वरती आलेलो आहोत. तर ज- गरिबीची जाणीव काय असते, चटके काय असतात ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण ते असून भारावून चालत नसतं. माणसानी नेहमी अं, जे आपले गाव असते, गावची नाळ कधी वळून ठेवली लागते, ठेवली तर आपल्या त्यातनं अं, हे ब- हे होतं, प्रगती होते तुमची. आणि एक सांगायचं म्हणजे लग्न, गाड्या देणं हे फार सोपी गोष्ट आहे. जसं तुम्ही लग्न केल्यानंतर म- म- मुलीचं लग्न तुम्ही लावून देता, पण ते लग्न लावल्यानंतर मुलगी ती नीट संसार करते का नाही, तसं आम्ही सासरा म्हणून पण तुमच्या गाड्यांची काळजी घेणं हे लक्षात ठेवा तुम्ही.
आज या ठिकाणी सुनील ट्रान्सपोर्ट च्या सहा गाड्यांचं भू- पूजन या ठिकाणी करण्यासाठी तरवडे साहेब महिंद्रा कंपनीचे व्यवस्थापक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयदादा, जिल्हा परिषद आदर्श सदस्य सुदाम आप्पा, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिक झेंडे पाटील, पिसोरेगावचे आदर्श माजी सरपंच शांताराम बापू संभाजीदादा, त्याचप्रमाणे भारतीय पक्ष भारतीय जनता पार्टीचे पांडुरंग देवकर, असे अनेक लोक या पूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
ते आमचे चुलते.
बारामतीवरून आलेला ग्रुप, त्याचप्रमाणे सुनील हे आमचे मावस भाऊ आहेत, त्यांचा सर्व स्टाफ, ड्रायव्हर लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. सुनीलचा स्वभाव अतिशय शांत संयमी असल्यामुळं गाडी व्यवसायामध्ये शांत संयमी आणि ड्रायव्हर लोकांना सांभाळून घेणं, त्यांची काळजी घेणं याचं काम प्रथम सुनील करत असतो आणि त्याच्यामुळं या व्यवसायात त्याची भरभराट झाली. कारण ड्रायव्हर हा या गाडीचा आत्मा असतो आणि ड्रायव्हरने व्यवस्थित गाडी सांभाळली तर व्यवसाय सक्सेस झाला असं असतं. जवळपास चाळीस गाड्यांचं व्यवसायामध्ये सुनीलने स्वतःच्या चाळीस गाड्या उभ्या केल्या. कमी शिकलेला माझा मावस भाऊ, पण उच्च शिक्षणा एवढी प्रगती करण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालं. अनेक उदाहरणं आहेत. वसंतदादा पाटील सारखा सातवी शिकलेला माणूस महाराष्ट्राचा चार वेळा मुख्यमंत्री झाला. त्याचप्रमाणे
दादा माझ्या पाठीशी आहे, ते सांगा ना.
त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊ सातवी शिकले, त्यांनी रयत शिक्षण संस्था उभी केली. दादांचा आशीर्वाद सुनीलला सतत असतो आणि अतिशय मोठं सहकार्य असतं. याच्यातून हा व्यवसाय उभा राहिला. सुनीलची भरभराट या व्यवसायामध्ये अशीच होवो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो, भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमासाठी सर्व तरुण मंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक असा आभार.